Tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे जी लावण्य असते ती मनापासून ईश्वरीची माफी मागत असते. खरं तर ती अर्णवची पण माफी मागत असते. तेव्हा इकडे अर्णवला ती मनापासून बोलते की अर्णव, मला माफ कर, खरं तर मी खरं तर तुझ्या माफ माफीच्या लायकीची नाही आहे, पण तरीसुद्धा मला माफ कर. इकडे आता जी लावण्य आहे तिला आता अर्णव हा घराच्या बाहेर जायला सांगतो. तेव्हा लगेचच ती म्हणते की हो, जातेच आहे मी, तर हे जग सोडून पण निघूनच जाते असं म्हणून ती बोलत असते. इथे आता जो अर्णव आहे त्याला तर काहीच फरक पडत नाही. तो सगळ्यांना म्हणतो की हिने काहीही केलं तरीसुद्धा मला काहीच फरक पडत नाही असं म्हणून तो सांगतच असतो. इथे आता जो अर्णव आहे त्या सगळ्यांना कन्फ्रंट करतो की हिने जे काही केलं आहे ते खरं तर चुकीचं आहे. तेव्हा इकडे ईश्वरी ही स्वतः आता अर्णवला म्हणते की सर, तुम्ही प्लीज लावण्या मॅडमला माफ करून टाका असं म्हणून ती स्वतःच्या तोंडाने हे बोलते. सगळेजण मात्र शॉक होऊन जातात की ईश्वरी ही स्वतः बोलते की आता लावण्याला माफ करावं म्हणून. तेव्हा इथे सगळेजण हे शॉक होऊन तिलाच पाहत असतात की नेमकं ही अशी काय म्हणतीये. तेव्हा इकडे आकाश पण हा विचारतो की अगं ईश्वरी, तू अशी काय म्हणतेस म्हणून, खरं तर तिने जे काय केलंय ते एक क्राईम आहे असं म्हणून सगळेजण हे तिला सांगत असतात. पण मात्र ईश्वरी ही म्हणते की हो, मला माहिती आहे की त्यांनी जे काय केलं आहे हे सगळं चुकीचं आहे, पण त्यांच्या मागे त्यांचा हेतू जो होता तो खरं तर खूपच जास्त चुकीचा होता हे पण मला माहिती आहे, पण त्यांची ही पहिली चुकी आहे असं म्हणून खरं तर तुम्ही त्यांना माफ करून टाका असं म्हणून आता ईश्वरी जी आहे ती आता अर्णवला माफ करायला सांगते. म्हणूनच अर्णव जो आहे तो आता ईश्वरीच्या सांगण्यामुळेच लावण्याला माफ करतोय हे लावण्याला सांगतो. आणि असं म्हणून अर्णव जो आहे तो आता तिथून तिला म्हणतो की ठीक आहे, मी माफ केला तुला, पण फक्त आणि फक्त मिस इंदोरच्या सांगण्यामुळं असं म्हणून तिथून अर्णव हा तिथून निघून जातो. खरं तर जी लावण्य आहे तिला खरंच मनापासून हा धक्का बसलेला असतो, त्यासोबतच तिला मनापासून वाईट वाटत असतं असं ती सगळ्यांना सांगत असते. इथे सगळेजण हे मात्र शॉक झालेले असतात की हे सगळं असं कसं काय अचानक घडू शकतं. तेव्हा इकडे जो राकेश असतो तो पण आता पूर्णपणे ह्या लावण्याच्या प्लॅनमध्ये एकदमच मिसळलेला असतो. त्याला असं वाटत असतं की लावण्य जी आहे ती खरंच मनापासूनच सगळ्या गोष्टी बोलते, पण मात्र ती मनापासून सगळ्या गोष्टी ह्या बोलत नसते. इथे अर्णव हा आता बाजूला जाऊन विचार करत असतो की नेमकं मिस इंदोरच्या मनामध्ये चाललं तर काय चाललंय. तिने मला सगळ्यांसमोर लावण्याला माफ करायला सांगितलं, ती असं का केलं असेल तिने, हिच्या डोक्यामध्ये कधी काय चालतं हे मात्र सांगता येत नाही असं म्हणून खरं तर अर्णव जो आहे तो विचार करत बसलेलाच असतो.
इथे अर्णव हा ईश्वरीबद्दलच विचार करत असतो आणि इतक्यातच ईश्वरी जी असते ती त्याच्या मागे येऊन उभी राहते. खरं तर अर्णव हा स्वतःच त्याच्या मिस इंदोरला विचारतो की मिस इंदोर, तू मला तिला माफ करायला का सांगितलंस म्हणून? तिने किती मोठी चुकी केली आहे हे तुला माहितीच आहे ना? तर लगेचच ईश्वरी जी आहे ती अर्णवला म्हणते की हे बघा, मला माहिती आहे की त्यांनी खूप मोठी चुकी केली आहे, पण प्रत्येक मोठी चुकी ही आपण माफ करायची. आपण जर त्यांना माफ केलं नाही तर मात्र त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काहीच हा फरक राहत नाही, असं म्हणून ईश्वरी ही स्वतः अर्णवला सांगत असते. इथे अर्णव जो असतो तो तिच्याकडेच पाहत ब- ऐकत असतो की नेमकं ती काय बोलतीये ते. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा, जरी ते आज तुमचे कोणीही नसतील लागते तरीसुद्धा आधी त्यांचं तुमच्यासोबत लग्न ठरलं होतं, तुमचं साखरपुडा झाला होता, हळद लागली होती तुम ते तुमच्या नावाची त्यांच्या अंगाला. त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल मनापासून प्रेम आहे किंवा ते मनापासून तुमच्यावरती प्रेम करतात आणि म्हणूनच त्यांनी त्या प्रेमापोटी ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, असं म्हणून ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. तेव्हा अर्णव हा म्हणतो की ते काहीही असो, पण ही चुकीची पद्धत होती ज्या पद्धतीने ती वागत होती. तेव्हा ईश्वरी म्हणते की हे बघा, प्रेमामध्ये माणूस कसंही आणि काहीही करून जातं आणि त्या गोष्टीचं आपल्याला भानसुद्धा राहत नाही, असं म्हणून ती सांगत असतं. प्रेम ही वेगळीच गोष्ट आहे जी आपल्याला सांगून पण घडवता येत नाही आणि घडवून पण सांगता येत नाही. खरं तर आपल्याला त्याच्यामध्ये आपण कधी बुडून जातो हे आपल्यालाच कळत नाही, असं म्हणून खरं तर ईश्वरी ही प्रेमाबद्दल भरपूर गोष्टी या घडाघडा बोलून जाते. इथे अर्णव हा तर मात्र ईश्वरीकडे पाहतच राहतो की ईश्वरी ही एवढ्या गोष्टी बोलतीये म्हणजे नक्की हिच्या मनामध्ये सुद्धा काय चाललंय, असं म्हणून ती सांगत असते. इथे ईश्वरीबद्दल ईश्वरी आता प्रेमाबद्दल एवढी व्याख्याता देतीये, एवढं सगळं काय काय बोलतीये हे ऐकून अर्णवला आश्चर्यचकित होतं. तेव्हा अर्णव जो आहे तो म्हणतो की तुला एवढ्या सगळ्या गोष्टी कशा काय माहिती प्रेमाबद्दल? तू प्रेमावरती पी एच डी केली आहेस का किंवा कधी कोणावरती प्रेम केली आहेस का, असं म्हणून अर्णव हा स्वतःहून ईश्वरीला विचारतो. तेव्हा ईश्वरी ही अर्णवला म्हणते की अहो सर, काय करताय तुम्ही, मजाक करताय का माझं, असं म्हणून ती सांगते. त्यासोबतच इकडे अर्णव म्हणतो की जरी तू प्रेम नाही केलंस तरीसुद्धा प्रेम एकदा करून बघ, असं म्हणून खरं तर अर्णव जो आहे तो तिला तसं सांगतो. आणि त्यासोबतच इकडे ईश्वरी ही गोंधळून जाते आणि सरांना आता काय उत्तर देऊ ह्या गोंधळात असते. इतक्यातच अर्णव ह्याला समजून जातं की ईश्वरी ही गोंधळून गेली आहे, म्हणूनच अर्णव जो आहे तो आता तिथून निघून जातो. कारण की आता त्याला असं वाटतं की मी दोन मिनटं पण थांबलो तर मात्र ईश्वरी जी आहे तिला खूपच जास्त कन्फ्यूज व्हायला होईल. तेव्हा अर्णवला आता कळतं की ईश्वरी ही थोडी थोडी तर काय होईना प्रेम ह्या गोष्टी जाणून घ्यायला लागली आहे. इथे ईश्वरी जी आहे ती पण स्वतःच्याच मनाची विचार करत असते की प्रेम म्हणजे नेमकं काय, असं म्हणून खरं तर तिच्या डोळ्यासमोर प्रत्येक क्षणी हा अर्णवच येत होता. अर्णवबद्दल असलेला मनामधलं प्रेम हे तिला वाक्यातच सांगता येत नव्हतं. खरं तर इथे अर्णव जो आहे तो आधीपासून तिच्यासोबत कसा वागतोय आणि त्यासोबतच तो तिची किती काळजी घेतोय ह्या सगळ्या गोष्टीच ईश्वरीच्या खरं तर नजरेसमोर पडत होत्या. खरं तर ईश्वरी जी आहे ती मनापासूनच अर्णवची आता वाट बघत असते आणि त्यासोबतच मनापासूनच अर्णवबद्दलच विचार करत असते. घडलेल्या जुन्या गोष्टी सगळ्या तिच्या एक एक करून समोर येत असत होत्या. कसं प्रत्येक वेळी अर्णवनी हे तिला सावरून घेतलंय, तिला सांभाळून घेतलंय, त्यासोबतच तिला कुठलाही त्रास हा पोचून दिला नाहीये असं म्हणून ईश्वरीला आता प्रत्येक गोष्ट ही अर्णवबद्दल समजू लागते. अर्णवचा स्पर्श हा किती तिच्यासाठी महत्त्वाचा आहे या सगळ्या गोष्टी ईश्वरी ही जी आहे ती बघत असते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे आता जी लावण्य आहे तिच्यावरती वल्लरी प्रचंड चिडते. ती म्हणते की लावण्य, तुझं डोकं फिरलंय का? तू हे असं कसं काय केलंस? खरं तर मला वाटलं होतं की तू काहीतरी करशील, पण तू हे मूर्खासारखं काहीतरी करून बसलीस. तरी ते दुसरीकडे ईश्वरी ही अर्णवबद्दलचे एक एक विचार ही मनामध्ये आणत असते आणि त्याचाच विचार करत असते. इथे खरं तर आता जी लावण्य आहे ती आता मामीसमोर खोटं खोटं रडायचं नाटक करत असते. त्यासोबतच इकडे खरं तर वल्लरी ही लावण्याला म्हणते, आपलं ठरलं होतं ना, आपल्याला काहीही करून ईश्वरीला या घराच्या बाहेर आपल्याला हकलायचं आहे आणि तो प्लॅन आपला कुठे गेला म्हणून, असं म्हणून लावण्य जी आहे तिला वल्लरीही म्हणत असते. तेव्हा इकडे जी लावण्य आहे ती ह्या सगळ्या गोष्टी नाटक करत असते. ही गोष्ट आता त्यासोबतच वल्लरीला समजते. वल्लरीला कळतच नाही की बापरे, लावण्या ही नाटक करतीये आणि ही गोष्ट थोडीशी जाणवलीसुद्धा नाही असं म्हणून ती खरं तर तिला पाहत असते. इतक्यातच लावण्या ही म्हणते की पा मामी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण की प्लॅन हा अजूनही ऑन आहे. मी थोडे दिवस त्या अर्णव आणि ईश्वरीसमोर आता गुडगल व्हायचं नाटक करल आणि असंच करून अर्णवचं मन जिंकल. त्यासोबतच ईश्वरीचं समोर पण नाटक करायची गरज पडली तरीसुद्धा मी कळल, तसं पण त्या बावळटला थोडी काय कळतंय असं म्हणून ती बोलत असते. इथे जी वल्लरी असते तिला आता तिचा जो प्लॅन आहे तो आवडतो आणि त्यासोबतच तिचं जी टेक्निक आहे तीसुद्धा आवडते. इतक्यातच त्या दोघींच्या खोलीमध्ये आता राकेश येतो. खरं तर इथे राकेश आल्या क्षणी इथे लावण्य जी आहे ती त्याला म्हणते की या या, स्वागत आहे तुमचं. त्यासोबतच इकडे वल्लरीला लावण्य सांगते की हा जो काही सगळा प्लॅन होता तो दुसरा कोणाचाही नसून ह्यांचा होता, ह्यांनीच हे मला सुचवलं होतं. त्यासोबतच जी वल्लरी आहे ती राकेशला म्हणते की वा जावाई बापू, तुम्ही तर प्रचंड स्मार्ट आहात असं म्हणून त्याला सांगत असते. इथे आता लगेचच राशे राकेश म्हणतो की अहो ह्याच्यामध्ये काय चुकीचं आहे, खरं तर लावण्याला या घरामध्ये सून घरून आणायचं आहे आणि ईश्वरीला घराबाहेर ढकलायचं एवढंच ना. खरं तर लावण्यच ही डिझर्व करते या घराची सून व्हायचं, कारण की तीच आधीपासून या घराची सून होणार आहे हेच ठरलं होतं ना, असं म्हणून ती सांगत असते. इथे खरं तर त्यांना वाटतं की राकेश हा आपल्यासाठी करतोय, पण मुळात तो स्वतःसाठी सगळ्या गोष्टी ह्या करत असतो. इथे त्यासोबतच वल्लरी, मामी आणि लावण्या, राकेश हे तिघांचीही एक टीम झालेली असते, ज्याच्यामध्ये हे तिघंही आता एकत्र मिळून काम करत असतात की कसं ईश्वरीला या घराबाहेर हकलून द्यायचं म्हणून, असं म्हणून ते तिघंही आता वाट बघत असतात की अजून अजून कुठले काय काय मोके येणार आहेत ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ह्या सांगता येतील. इथे खरं तर ईश्वरी आणि अर्णवचं सगळं बोलणं झाल्यानंतर अर्णव जो आहे तो बाहेर आलेला असतो. तेव्हा तो पाहतो की त्याची ताई म्हणजेच अंजली ताई ही एकटीच बसून कसला तरी विचार करते. म्हणूनच अर्णव हा तिच्याजवळ जातो, तिच्या बाजूला बसतो आणि तिला म्हणतो की काय झालं ताई, तू कसला विचार करतेस आणि ते पण एवढा. तेव्हा इकडे अर्णव जो आहे त्याला ताई म्हणते की काय नाही रे, कसला विचार एवढा महत्त्वाचा करत नाही आहे. खरं तर मी ईश्वरीबद्दल विचार करत असते. ती मुलगी किती सो किती जास्त समजूतदार आहे, तिने किती गोष्टी या समजूतदार प्रकाराने हँडल केल्यात, या गोष्टी तुला पण दिसतायतच, असं म्हणून ती सांगत असते. इथे अर्णव म्हणतो की हो, हे तर मात्र खरं बोललीस, कारण ती खूपच जास्त मॅच्युअर आहे, तिने प्रत्येक गोष्ट ही खूप जास्त मॅच्युअरली हँडल केली आहे. तेव्हा इकडे अंजली म्हणते मला तर बाबा खूपच जास्त टेन्शनच आलं होतं, मला असं वाटायचं की लो तुला कोण मुलगी भेटणार आहे, माझा भाऊ एवढा इंडिपेंडंट, एकटा आणि त्यासोबतच स्वतःच्या जीवावरती सगळ्या गोष्टी करणारा, तुला खरं तर एक अशी मुलगी हवी होती, मला शोधून द्यायची होती की जी तुला समजून घेईल, आणि मात्र तीच मुलगी तुझ्या आयुष्यात आली, ते पण आपणे आपच, असं म्हणून अंजली जी आहे ती म्हणत असते. ती म्हणत असते की बरं झालं ती आली तुझ्या आयुष्यात, कारण आता माझ्या डोक्यावरचा तरी ताप गेला, नाहीतर आईवडिलांसारखा सारखा माझ्या मागे मागे फिरायचास, असं म्हणून ती सांगत असते. इथे जी आता अंजली आहे ती म्हणते की आता तुझी बायको आली आहे ना, आता तिच्या मागे पुढे फिरत राहा बाबा, असं म्हणून ती सांगत असते. इथे त्यासोबतच तो म्हणतो की काही काय असं काही नाही आहे, खरं तर माझी ताई तूच आहे आणि मी सारखंच तुझ्या मागे पुढेच करणार. पण मनात तर तो म्हणतो की खरं तर त्या राकेशमुळेच मला तुझ्या मागे पुढे हे करावं लागतंय, असं म्हणून ती बोलत असते. इथे आता जी अंजली आहे ती अर्णवला म्हणते की अरे मला आजीचा फोन आला होता, ते तुमचं विंटर कलेक्शन लॉन्च झालं आहे, त्यासोबतच तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या नीटनेटक्या पार पाडल्यात, म्हणूनच सगळ्या गोष्टी ह्या आता आजीनी मला तुम्हा दोघांनाही कॉंग्रॅट्स करायला सांगितलं आहे. तेव्हा लगेचच इकडे अर्णवला अंजली म्हणते, तू ईश्वरीसाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केलंच असशील ना, तिला काहीतरी देणारच असशील ना तू, असं म्हणून ती ती त्याला म्हणत असते. पण अर्णवनी तर तसं काहीच केलेलं नसतं. अर्णव ना हा बोलत नाही बोलत. खरं तर ईश्वरी जी आहे तिला काहीतरी द्यायला हवं ह्या आता गोष्ट ह्या ही गोष्ट आत्ता कुठे जाऊन त्याच्या मनामध्ये येते. इतक्यातच आता जी आता अंजली आहे ती मात्र तिथून निघून जाते. ती म्हणते की मी आलेच जरा, माझं जरा काम आहे, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इथे ईश्वरी ही गार्डनमध्ये बसून काहीतरी करत असते. अर्णव हा येतो, पाहतो आणि तिला विचारतो की मिस इंदोर काय करतेस तू? तेव्हा इथे ईश्वरी सांगते, खरं तर ह्या इकडे किती ड्रायव्हर्स आहेत, त्यांचे पगार किती आहे, ह्या सगळ्या गोष्टींची मी नोंदणी करून ठेवते आहे, असं म्हणून ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. अर्णव म्हणतो की का तू हे सगळं का करतेस म्हणून? तेव्हा ईश्वरी म्हणते की अहो असं काय करताय सर, या घराची मी सून आहे, मग मला ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील ना, असं म्हणून ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. तेव्हा अर्णव हा अचानकच तिला प्रश्न विचारतो की मिस इंदोर तुला काय आवडतं म्हणून? तेव्हा लगेचच ती म्हणते की अहो सर असा कुठला प्रश्न विचारताय तुम्ही? तेव्हा लगेचच अर्णव म्हणतो की सांग ना मिस इंदोर तुला काय आवडतं? तेव्हा ती म्हणते की मला तसं म्हणायला गेलं तर मला खायला खूप जास्त आवडतं. आम्ही इंदोरमध्ये होतो तेव्हा मात्र गाडी घेतली की बाहेर फिरायचं आणि त्यासोबतच मस्तपैकी आपलं पाणीपुरी, ठेल्या वगैरेचे शेवपुरी वगैरे खायची. त्यापेक्षा तर सगळ्यात जास्त भारी म्हणजे ठेल्यावरचं चायनीज. ते पाहिलं की मात्र आम्हाला तोंडाला चवच सुटते, असं म्हणून ती बोलत असते. सगळ्या गोष्टी ह्या त्याला सांगते. तर लगेचच अर्णव हा चिडतो, तिला म्हणतो की काय ठेल्यावरचं चायनीज ते किती अनहायजेनिक असतं हे मात्र तुला माहिती आहे का? तर लगेचच अर्णव तिला म्हणतो की ते काय मला माहिती नाही, ठेल्यावरचं चायनीज वगैरे नाही, पण तू माझ्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये चायनीज खायला यायचंस, आणि असं म्हणून तो तिला सांगतो. लगेचच ईश्वरी म्हणते की हे देवा, असा काय तू मला नवरा दिलायस ज्याच्यामध्ये तो फक्त हायजेनिक अनहायजेनिक एवढंच करत असतो, त्याला टेस्ट ही सगळी गोष्ट काहीच माहिती नाही, माझ्या नशिबामध्ये हा कसा नवरा पडला आहे, असं म्हणून ईश्वरी हे देवाला कोसत असते. तेव्हा इकडे अर्णव म्हणतो की हे बघ तू काहीही कर, पण मात्र तू माझ्यासोबत फाईव्ह स्टार हॉटेलमध्येच चायनीज खायला यायचं एवढं मात्र फिक्स आहे, असं म्हणून तो खरं तर आता प्लॅन हे हॉटेलमध्ये जायचं करत असतो.
खरं तर इथे ईश्वरीला जायचं नसतं, पण तरीसुद्धा अर्णव जो आहे तो तिला आता मनापासून रेडी करतो आणि त्यासोबतच म्हणतो की काही झालं तरीसुद्धा तुला माझ्यासोबत यायचंच आहे असं म्हणून ती सांगत असते. तेव्हा ईश्वरी हिला तर खरंच मनापासून जायचं नसतं, कारण की अर्णव जो आहे तो आता तिला फाईव्ह स्टारमध्ये घेऊन जाणार असतो. इथे अर्णव जो आहे तो प्लॅन करत असतो. इतक्यातच मागून राकेश येतो आणि राकेश सगळ्या गोष्टी ह्या ऐकून जातो. राकेश म्हणतो की करा, तुम्हाला जितके प्लॅन करायचेत तुम्ही तितके सगळे प्लॅन करा, पण ते सगळे प्लॅन जे आहे ते मोडायला खरं तर मी तर आहेच ना, असं म्हणून तो बोलत असतो. त्याला मनामध्ये एकच असतं की ह्यांनी कुठेही प्लॅन केला तर मात्र तो प्लॅन जो आहे तो सगळ्यात आधी मी डिसाईड करायचा आणि त्यासोबतच मी ठरवायचा, असं म्हणून राकेश हा खरं तर बोलत असतो. इथे आता अर्णव जो आहे ते ठाम केलेलं असतं की ईश्वरीला काही करून फाईव्ह स्टारमध्ये घेऊन जायचं. इथे ईश्वरी ही त्याच्या आता ताईला कॉल करते. ताईला म्हणते की ताई, अर्णव सरांना समजायला पाहिजे ना की मला फाईव्ह स्टार हॉटेलमधलं चायनीज हे आवडत नाही, मला खरं तर ठेल्यावरचं चायनीज आवडतं, पण ते माझ्यावरती उगीचच जबरदस्ती करतायत की मात्र सगळ्या गोष्टी ह्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्येच झाल्या पाहिजे अशा म्हणून त्या म्हणतात. तेव्हा लगेचच ईश्वरीला आता नम्रता म्हणते की मग ठीक आहे, चालेल ना, त्याच्यामध्ये काही हरकत आहे. खरं तर आता जे अर्णव सर आहेत ते तुझा विचार करत नाही आहे हे मात्र खूप चुकीचं आहे, असं म्हणून तू जाऊच नकोस त्यांच्यासोबत, असं म्हणून ईश्वरीला आता नम्रता सांगत असते. तेव्हा लगेचच ईश्वरीला असं वाटतं की नमुताई हे चुकीचं सांगते, मला जायला पाहिजे, असं म्हणून खरं तर आता जी ईश्वरी आहे ती ठरवते की ठीक आहे, मी जाईल आता ह्यांच्यासोबत, मला फाय फाय स्टार हॉटेलमध्ये जायला लागलं तरीसुद्धा मी जाईल, असं म्हणून खरं तर ईश्वरी जी आहे ते आता इथपर्यंत अर्णवला शोधत शोधत निघत असते. इथे अर्णवबद्दल चुकीच्या गोष्टी बोललेल्या ईश्वरीला अजिबातच आवडत नाहीत, कारण की ईश्वरीला आता थोडं काहीतरी अर्णवबद्दल हे वाटतच असतं. खरं तर ईश्वरी जी आहे ती स्वतःपेक्षा जास्त अर्णवची जी चूक आहे ती पाहत असते, कारण की अर्णव जो आहे त्याच्या मनासारखी मुलगी भेटली.
त्याला.
तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती म्हणते की काहीही बोलू नकोस नम्रता ताई, मी माझ्या नवऱ्यासोबत हे बाहेर जाणार, फाईव्ह स्टारमध्ये जावं लागले तरी फाईव्ह स्टारमध्ये जाणार, पण मी माझ्या नवऱ्याबद्दल एकही चुकीची गोष्ट ही ऐकून घेऊ शकत नाही, असं खरं तर ईश्वरी ही सांगत असते. इथे दुसऱ्या दिवशी ईश्वरी ही आता खरं तर अर्णवसोबत जायला रेडी होते. ही गोष्ट आता रम नम्रताला समजलेली असते. त्यासोबतच नम्रताला ती खूपच कुचक्यासारखी म्हणजेच खूप दुष्टपणे बोलते आणि आजचा भाग इकडे संपून जातो.